eknathshinde नी आम्हाला एक घाव दिला, आम्ही त्याच्या बदल्यात हजारो घाव देऊ. आमदार बच्चू कडू यांचं मुख्यमंत्र्यांना खुलं आव्हान. महायुतीशी बच्चू कडू यांनी काडीमोड घेतलाय. तिसऱ्या आघाडीच्या जोरावर ते राज्यात वेगळं काही घडवण्याच्या विचारात आहेत. अर्थात महाविकास आघाडीचा त्यांच्यावर विश्वास नाही, तर महायुतीने त्यांच्या मतदारसंघात अडचणींचा डोंगर उभा करण्याचा प्रयत्न केलाय. त्यांचे अत्यंत विश्वासू सहकारी शिवसेनेकडून त्यांच्या विरोधात उभे ठाकण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींमुळे बच्चू कडू यांनी थेट मुख्यमंत्री eknathshinde यांना आव्हान दिलंय. राजकुमार पटेल यांचा प्रहार पक्ष सोडणं ही भाजप शिवसेनेची खेळी आहे असा आरोप बच्चू कडू यांनी केलाय. अजूनही 2-3 महत्त्वाचे कार्यकर्ते जे जाण्याची शक्यता असल्याचा गौप्यस्फोट त्यांनीच केलाय. आम्हाला लढण्याची सवय आहे. आधी एक होतो, आता एक आहोत, पुन्हा लढू, एकाचे 10 निवडणूक आणू. निवडणुकीमध्ये हरलो तरी चालेल, पण विचारांसोबत तडजोड नाही. प्रत्येकाचा वैयक्तिक स्वार्थ असतो, तो त्यांनी करावा. ते जिथे जात आहे तिथे त्यांनी सुखी राहावं. राजकुमार पटेल यांनी सांगितलं की दोस्ती कायम राहील तर आम्ही दोस्ती कायम ठेवू. राजकुमार पटेल विरोधात उमेदवार देऊ असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
प्रत्येकाचा व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतो, त्या निमित्तानं ते गेले असेल, त्याची आम्हाला काही पर्वा नाही आहे. त्यांनी आहे तिथं एकदम सुखानं राहावं. पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजारो घाव, त्याच्या बदल्यात आम्ही हजारो घाव देईल. शिंदे गटाला सुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली, आम्ही 10 खेळी खेळू आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू, अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल. आम्ही सुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमारजीच्या सोबत आमचा उमेदवार दमदारपणे तिथे उभा करू. काही राजकीय हेतून आलेले असतात, काही आर्थिक हेतून आलेले काही लोक असतात. काय होतंय का कार्यकर्त्यामध्ये हौसे नवसे गवसे सगळेच असतात. काही जे विचारानं जुडलेले कार्यकर्ते असते ते जन्मभर राहतात आणि राजकीयदृष्ट्या आलेले लोक इकून तिकून जाणं येणं चालू असतं. तर त्यांचा हा प्रवास सुखाचा जावो, प्रत्येकाचं राजकारण चांगलं व्हावं, पण आमचा लढा कमी होणार नाही. आमची लढाई कायम मजबूत राहील, त्याच्यात आम्ही किंचितही मागं हटणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Amravati.